राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
जनजागृती सेवा संस्था ही सामाजिक शैक्षणिक कार्यात अग्रेसर असून संस्थेचे संस्थापक अध्यक्ष गुरुनाथ तिरपणकर यांच्या आयोजनात महाराष्ट्र मराठी मुक्त पत्रकार संघटनेचे सदस्य हे विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करत असल्यामुळे त्यांचा सन्मानपत्र देऊन कार्याचा कौतुक सोहळा शनिवार दिनांक 25 जानेवारी रोजी मेघवाडी लालबाग येथे संपन्न झाला. सदर सोहळ्याला सेवानिवृत्त तहसीलदार रमेश राणे, महाराष्ट्र मराठी मुक्त पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रकाश पाटकर, ज्येष्ठ पत्रकार गुरुनाथ तिरपणकर, वरळी येथील कामत हॉटेलचे मालक जगन्नाथ कामत, कवी डॉक्टर ख. र. माळवे, ज्येष्ठ पत्रकार कवी शशिकांत सावंत, शासकीय सेवानिवृत्त अधिकारी प्रकाश तोडणकर, ॲडव्होकेट सुनील शिर्के, वसंतराव नाईक प्रतिष्ठानचे कार्यकारी अधिकारी शशिकांत तुळवे, महाराष्ट्र मराठी मुक्त पत्रकार संघटनेचे सल्लागार प्रभाकर तोडणकर, पत्रकार अण्णासाहेब आहेर यांचा सेवानिवृत्त तहसीलदार रमेश राणे यांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. उपस्थित सर्वांनी जनजागृती सेवा संस्थेला भविष्याच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन ज्येष्ठ पत्रकार गुरुनाथ तिरपणकर यांचे आभार मानले. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, मेघवाडी, लालबाग.
जोडलेले आहेत जनजागृती सेवा संस्थेचे संस्थापक गुरुनाथजी तिरपणकर. काय सांगाल सर, आज आपण या ठिकाणी अनेक सामाजिक क्षेत्रात कार्य करणारे किंवा पत्रकार क्षेत्रात कार्य करणारे, लाईव्ह मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, अशा व्यक्तिमत्वांचं आपल्या संस्थेच्या माध्यमातून एक कौतुकाची थाप म्हणून त्यांना एक प्रोत्साहन म्हणून आज त्यांचा सन्मान करण्यात आला. अशी ही संस्था ह्या सामाजिक क्षेत्रात वावरणाऱ्या व्यक्तींना एक पाठबळ देत असते. आपल्या माध्यमातून ते कार्य झालेलं आहे, काय भावना व्यक्त कराल?
मी जनजागृती सेवा संस्थेचा संस्थापक अध्यक्ष गुरुनाथ तिरपणकर. आता 6 जानेवारीला पत्रकार दिन सर्वत्र साजरा झाला. त्या पत्रकार दिनाचे औचित्य साधून आज लालबाग मेघवाडी येथे आपली जी संस्था आहे महाराष्ट्र मराठी मुक्त पत्रकार संघ, या संस्थेमध्ये जे पदाधिकारी आहेत त्यांचा मान सन्मान व्हावा, त्यांना सन्मानपत्र आपल्या जनजागृती सेवा संस्थेच्या माध्यमातून मिळावं, हे एक माझी मनोमन इच्छा आहे. कारण मीही त्या पत्रकार संघामध्ये एक पदाधिकारी, एक कार्यकारिणी सदस्य असल्याकारणाने त्यांना एक संस्थेतर्फे सन्मानपत्र देऊन त्यांचा सन्मान करावा यासाठी आज आम्ही इथे सर्वांना इथं एकत्रित केलं. माझ्या विनंतीला मान देऊन हे सर्व पत्रकार बंधू लोक इथे आलेले आहेत. त्यांना आमच्या संस्थेच्या माध्यमातून सन्मानपत्र दिलं आणि त्यांचा सत्कार केला. याचा एक मला मनस्वी आनंद होत आहे. सर्व पत्रकार बंधूंनी सर्व हे महाराष्ट्र मराठी मुक्त पत्रकारचं कार्य असंच पुढे नेत राहो आणि आमचीही संस्था गेली 4-5 वर्ष सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात चांगलं काम करते आणि सर्वांचं आपलं पाठबळ असल्यामुळे मलाही एक हुरूप येतो आणि काम करतो आहे, त्याचाही एक आनंद होतो आहे, एवढंच मी सांगेन.
जनजागृती सेवा संस्था ही समाजासाठी काम करते आणि समाजाला पुढं जाण्यासाठी ह्या अशा सन्मान सामाजिक कार्यात कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान घेऊन पुढं त्यांचं कार्य चालू राहण्या अनुषंगाने वाटचाल त्यांची अतिशय अनमोल आहे. आणि विशेष म्हणजे आजचा ज्या व्यक्तींचा सन्मान झाला त्यामध्ये प्रशासकीय मंत्रालयात काम केलेले व्यक्तिमत्व असतील, व्यावसायिक क्षेत्रात असतील, सामाजिक क्षेत्रात असतील, महाराष्ट्र मराठा मुक्त पत्रकार संघटनेतल्या बहुतांशी लोकांचा सन्मान या ठिकाणी करण्यात आला. आणि अशा प्रकारे आपल्यासोबत जोडलेले आहेत महाराष्ट्र मराठी मुक्त पत्रकार संघटनेचे अध्यक्ष माननीय प्रकाशजी पाटकर. काय सांगाल सर, आज बहुतांशी लोकांचा या ठिकाणी चांगलं काम करणाऱ्या लोकांचा सन्मान करण्यात आला, काय भावना व्यक्त कराल?
अतिशय सुंदर असा प्रश्न आहे. आज गुरुनाथ तिरपणकर हे महाराष्ट्र मराठी मुक्त पत्रकार संस्थेचे पदाधिकारी आहेत, परंतु त्यांचं कार्य गेली 4 वर्ष सातत्याने खेडोपाडी, आदिवासी पाड्यामध्ये, कोकणामध्ये अहोरात्र चालू आहे. परंतु आज जनजागृती सेवा संस्थेतर्फे महाराष्ट्र मराठी मुक्त पत्रकार संस्थेचे जे कार्यकर्ते आहेत, जे पदाधिकारी आहेत, ते निर्भीडपणे न्याय हक्कासाठी भांडणारे काम करत आहेत. अशा सुंदर आणि चांगल्या कार्यकर्त्यांच्या पाठीवर प्रेमाची थाप द्यावी आणि प्रेमाचा हात फिरवावा या उद्देशाने त्यांनी आम्हाला सर्वांना एक जनजागृती सेवा संस्थेतर्फे छोटेखानी का असू दे पण एक सत्कार आमचा केलेला आहे. तो सत्कार आमच्यासाठी फार मोलाचा आहे, महान आहे. कारण असेच आम्ही एकमेकाला, हे पत्रकार आहोत, एकमेकाला साथ देऊन, एकमेकाला हाक मारून काम करून आम्ही पुढे पुढे चाललेलो आहोत आणि आमचा हा गोडवा आहे, हा असाच कायम राहू दे. तिरपणकर साहेब जे काम करतायत त्यांना ते काम करण्याची आम्ही पुढे जाण्याची आमची इच्छा आहे. ज्या ज्या ठिकाणी त्यांना काही गरज लागेल त्यावेळी त्यांनी पत्रकार संघटनेला हाक मारावी. आम्ही सर्व पत्रकार बांधव तिरपणकर साहेबांच्या पाठीमागे उपस्थित आहोत.
तिरपणकर सरांचं व्यक्तिमत्व बघितलं तर ज्येष्ठ पत्रकार म्हणून त्यांची ख्याती आहे. लेखणी अतिशय धारदार असते आणि समाजासाठी ते वेळोवेळी काम करत आले आणि त्यांनी आज अनेकांच्या पाठीवरती कौतुकाची थाप दिली आहे. असा एकमेकांचा हा पुढे घेऊन जाण्याचा, समाजासाठी काम करण्याचा गोडवा पुढे भविष्यात चालू राहील. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, मेघवाडी, लालबाग.